नमस्कार. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारे आहे. अंबेजोगाई शहरामध्ये सुनील काकाच्या नेतृत्वाखाली गोपीनाथ मुंडे साहेबांनी सुनील काकांना जो दोन हजार तेराला प्रवेश देऊन जी अंबेजोगाई शहरामध्ये भाजपा स्थापन केली, याचं सर्व श्रेय हे सुनील काका लोमटे यांना जातं. सुनील काका लोमटे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदाची गोपीनाथ मुंडे साहेबांच्या खासदारकीच्या लोकसभेची जी इलेक्शन असेल त्यावेळेला जो सुनील काकांनी भरभरून मताचा पुरवठा केला, त्यावेळेला सगळे सुनील काका लोमटे यांना मतपुरवठा मंत्री म्हणून असे सगळे संबोधत होते. तेव्हापासनं जे सुनील काकांनी भाजपाची साथ एकनिष्ठतेने दिलेली आहे ती दोन हजार सोळाच्या इलेक्शनमध्ये माझ्या नगर परिषदच्या इलेक्शनमध्येही जो जे की आमच्या अंबेजोगाई शहरामध्ये याच्या अगोदर फक्त एक नगरसेवक असायचा, तर दोन हजार सोळाच्या इलेक्शनमध्ये नगर परिषदच्या आमच्या सुनील काकाच्या नेतृत्वाखाली एकूण सात नगरसेवक निवडून आले आणि जे काही बाकीचे असतील ते एक दोन मताने असे गेलेले आहेत. असं एवढं प्रस्थापित सुनील काका लोमटे यांनी आपल्या अंबेजोगाई शहरामध्ये स्थापन केले. त्यानंतर दोन हजार एकोणीसची जी निवडणूक आली आपली विधानसभेची, या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्येही आमदार नमिताताई मुंदडा ज्या आत्ता उमेदवार म्हणून आहेत त्यांनाही सुनील काका लोमटे यांनी कंबर खचून मताधिक्य देण्याचा खूप मोठा प्रस्ताव या शहरामध्ये केलेला आहे. सुनील काका लोमटे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकोणीसचीही विधानसभेची निवडणूक विनर म्हणून आज नमिताताई मुंदडा यांना सुनील काकाच्या नेतृत्वाखाली ही स्थापन झालेली आहे. तसं जर पाहिलं तर सुनील काका लोमटे यांच्या घराण्याचा आणि मुंदडा घराण्यांचा खूप काही जवळचा आमचा बालूताता लोमटे आणि विमलताई यांचे खूप चांगले रिलेशन आमच्या म्हणजे फॅमिली रिलेशन होते. यामध्येही बालूताता लोमटेंनी माझे सासरे यांनी विमलताईंना असा खूप मोठ्या सहकार्य केलेलं आहे आणि छ वडिलांच्या समानतेनं छत्रछायेखाली विमलताई त्यांना सदैव पाहत होत्या आणि त्याच याच्यासाठी तोच स्नेह जपण्यासाठी सुनील काका लोमटेंनीही मुंदडा परिवारासाठी तो स्नेह कायम ठेवलेला आहे. सुनील काकांच्या नंतरही माझा स्नेह हा मुंदडा परिवारासाठी कायम तोच आहे. कारण आज जे इलेक्शन आहे या इलेक्शनमध्ये सुनील काकाच्या ची आठवण अंबेजोगाई शहरातील सर्व नागरिकांना खूप जाणवत आहे. त्यांची सुनील काकांची जाणीव प्रत्येकांना होण्यासाठी मी आज त्याच हिमतीने आज अंबेजोगाई शहरामध्ये खूप काही म्हणजे ऊर्जेने या मतदार बंधू भगिनींच्यापर्यंत मी पोहोचत असून सगळ्यांना या गोष्टीचं मी आठवण करून देत आहे की सुनील काकांच्या माध्यमातून जरी सुनील काका आज आपल्यामध्ये नसतील, ते कारण सतत समाजसेवेचा मार्ग घेऊन आपल्या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचत होते. तो समाजकार्याचा जो पायंडा आहे तो पुढे घेऊन जाण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. सुनील काकांनी जे सुन कमळाला, भारतीय जनता पार्टीला जे मतदान पुरवण्यासाठी सतत तुमच्या समोर यायचे, त्याच पद्धतीनं मीही आज तुमच्यासमोर आहे. कारण केंद्रामध्ये मोदी सरकार आहे. या मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली आज आपण राज्यामध्ये युती महायुती सरकार आपण स्थापन करत आहोत. या महायुती सरकारचं जर आपण पाहिलं तर महायुती सरकारमध्ये आज महिलांना लाडकी बहीण योजना प्रेरणेने आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणी या महायुतीच्या सरकारच्या पाठीमागे आहेत. स शेतकऱ्याच्या माध्यमातून जर बघितलं तर कृषी उत्प कृषी पंप हेही शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाने आपल्याला महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मिळालेले आहेत. युवा बांधवांनाही सहा हजार रुपये महिना तोही या युती सरकारने दिलेला आहे. येणारा काळ हा भरभरून देणारा हा काळ आहे. कारण महिलांना जो प्रवास आहे, एस टी प्रवास, तोही अर्ध्या किमतीमध्ये या महायुती सरकारने दिलेला आहे. जे काही देण्याचा प्रयत्न करूत तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करूत. आज शहरामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये रोडचं एक खूप मोठा विकासात्मक आपल्या दर्जा आहे. मेट्रोचं पुण्यामध्ये पहा, मुंबईमध्ये पहा, त्या पद्धतीनं रोडचं आमच्या अंबेजोगाई शहरामध्ये पहा. मागच्या काळामध्ये आमच्या विमलताईंच्या सुनबाई नमिताताई यांच्या नेतृत्वाखाली खूप शहरामध्येही रोडचं जाळं पसरलेलं आहे. आणखीन येणारा काळही आम्ही, मी झालं, नमिताताई झालं, आम्ही दोघीही मिळून आमच्या दोघीच्या नेतृत्वाखाली आम्ही येणारा काळ असा खूप योजनांचा, विकासांचा आम्ही तुमच्यासमोर घेऊन येऊ. माझ्या अंबेजोगाईकरांना एकच आव्हान आहे की मागच्या काळामध्येही सुनील काका लोमटे यांच्या नेतृत्वाखाली, येणाऱ्या काळामध्येही नमिताताईंच्या आणि माझ्या नेतृत्वाखाली आम्ही अंबेजोगाई शहरामध्ये काकाजीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खूप काही विकासात्मक कामं तुमच्यासमोर घेऊन येणार आहेत. माझं अंबेजोगाईकरांना एकच आव्हान आहे, एकच नम्र विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये विमलताईंच्या सूनबाई आपल्या नमिताताई यांना भरभरून मताधिक्य द्यावं. येणार दोन नंबरच्या बटनवरती दोन नंबर क्रमांक हा कमळाच्या फुलाचा नमिताताई मुंदडा यांचा आहे, यांना तुम्ही भरभरून मतदान करावं, कमळाला निवडून द्यावं अशी मी अगदी विनंती करते.